IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कोल्हापुरातील शनिवार पेठ येथील वैष्णवी पाटील या 24 वर्षीय तरुणीचा मृतदेह आज तिच्या राहत्या घरी संशयास्पदरित्या आढळून आलाय. मृत तरुणीच्या मृतदेहावर मारहाणीच्या खुणा आढळल्या असून हा घातपाताचा प्रकार असावा असा संशय स्थानिकांनी व्यक्त केलाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 2 दिवसापूर्वी मृत तरुणी ही उपचारासाठी कोल्हापुरातील एका नामांकित रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाली होती. मात्र आज सकाळी तिचा मृतदेह आढळला असून तिचा मृत्यू मध्यरात्री झाला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकारामुळे परिसरात आता एकच खळबळ उडाली असून तरुणीचा मृत्यू की घातपात यावरून चर्चेला उधाण आलंय. मात्र कोल्हापुरात एकाच दिवशी 2 मृतदेह आढळल्याने कोल्हापूर शहरातील नागरिक धास्तावले आहेत.